खोपोलीच्या सुवर्णा संतोष कंगळे उत्कृष्ट लघु उद्योजक पुरस्काराने सन्मानित, मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मान. रायगड जिल्ह्यातील लघु उद्योग क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याने सहारा रुफिंग टेक्नो सोल्युशनच्या संचालक सुवर्णा संतोष कंगळे यांना राज्य शासनाकडून रायगड जिल्ह्यातील उत्कृष्ट लघु उद्योजक या प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अलिबाग येथे झालेल्या कार्यक्रमात गौरवण्यात आले. हा पुरस्कार मिळाल्याने आनंद झाल्याची प्रतिक्रिया रुफिंग टेक्नो सोल्युशनच्या संतोष कंगळे यांनी दिली आहे. ही कंपनी शून्यातून उभी केली असून प्रचंड कष्ट घेतले आहेत. हा पुरस्कार घेताना शासनाचे सर्व नियम आणि अटी पूर्ण केल्याची माहितीही संतोष कंगळे यांनी संवाद मराठीशी बोलताना दिली.
मला भरपूर आनंद झाला मनापासून, कारण ही कंपनी मी खूप झिरोमधून निर्माण केली आणि त्यासाठी खूप कष्ट लागले. आणि हा पुरस्कार घेण्यासाठी गव्हर्नमेंटचे जे शासकीय नियम आहेत, त्यांचे जे अटी आहेत, त्यांची जी स्क्रुटनी आहे, त्या सर्व पात्र होऊन आम्हाला हा पुरस्कार भेटलेला आहे. मी ही कंपनी 2000 साली चालू केली आहे. 5 कामगारापासून ही कंपनीला सुरुवात केली होती. 25,000च्या भांडवलापासून मी आज कमी 10 कोटीचं माझं वार्षिक उलाढाल आहे. कामगार हीच माझी सर्वात मोठी संपत्ती आहे, त्यामुळे मी ह्या स्थानावर आहे. आणि कुठलेही गव्हर्नमेंटचे टॅक्सेस आहेत, PF आहे, ESIC आहे, वर्करचे बोनस आहेत, वेलफेअर आहे, PT आहे, हे आम्ही वेळेच्या पहिले 2 दिवस भरतो. त्यामुळे गव्हर्नमेंटकडून आम्हाला खूप काही त्याचा बेनिफिट भेटला. त्यामुळे आम्हाला हा पुरस्कार मिळण्यासाठी पात्र ठरलो आहोत.
महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मानित करताना जिल्हाधिकारी किशन जावळे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक गु. श. हरल्या यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.